नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Education Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी विषय गणित मधील प्रकरण नंबर 9 समप्रमाण आणि व्यस्त प्रमाण त्याच्यातील saravsanch 37 मधील उदाहरणे पाहिलेली होती. आता या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण पुढील घटकावरती अभ्यास करणार आहोत. समप्रमाण म्हणजे काय आपण पाहिलेलं होतं, त्याच्यावरील उदाहरणे पाहिलेली होती. या व्हिडिओमध्ये आपण व्यस्त प्रमाण म्हणजे काय आणि त्याच्यावरील उदाहरणे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया त्यावरील काही उदाहरणे. पहा, या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे आपल्याला. वृक्षारोपण करण्यासाठी 90 खड्डे काढायचे आहेत, त्यासाठी काही स्वयंसेवक जमले आहेत. तर एक स्वयंसेवक रोज एक खड्डा खणतो, तर 15 स्वयंसेवकांना किती दिवस लागतील आणि 10 स्वयंसेवकांना किती दिवस लागतील? बघा, या ठिकाणी 90 खड्डे काढायचे आहेत, मग त्यासाठी आणि एक स्वयंसेवक जो आहे तो एकच खड्डा खणतोय. मग इथं स्वयंसेवकांची संख्या दिलेली आहे 15 आणि 10, तर त्यांना किती दिवस लागतील हे काढायचं आहे. पहा, या ठिकाणी काय करावं लागणार आहे आपल्याला? बघा, 90 भागिले 15 बरोबर 15 6 15 एके 15, 15 6 90, म्हणजे 6 दिवस लागणार आहेत. या ठिकाणी 15 जणांना, 15 स्वयंसेवकांना 90 खड्डे काढण्यासाठी किती दिवस लागणार आहे, तर 6 दिवस लागणार आहेत. आता याच पद्धतीनं काय करायचं आहे, तर 10 स्वयंसेवकांना किती दिवस लागतील? 90 भागिले 10 बरोबर 10 एके 10, 10 नव्वे 90, 9 दिवस, 9 दिवस लागतील. बघा, स्वयंसेवकांची जर संख्या कमी झाली तर लागणारे दिवस हे काय होत आहेत, तर वाढतायत, आणि जर स्वयंसेवकांची संख्या वाढली तर लागणारे दिवस काय होत आहेत, तर कमी होत आहेत. म्हणजेच याच्यावरून काय लक्षात येतंय, तर स्वयंसेवक आणि दिवस, लागणारे दिवस यांच्यातील गुणाकार हा काय आहे, तर स्थिर आहे. म्हणजेच काय, आणि या संख्या काय असतात, तर व्यस्त प्रमाणात असतात. पुढील उदाहरण पहा. एक मोठी भिंत बांधायला 15 मजुरांना 8 तास लागतात, तर 12 मजुरांना तेच काम करण्यासाठी किती तास लागतील? बघा, या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, तर मजुरांची संख्या वाढली तर कामाचे तास हे काय होत आहेत, तर कमी होत आहेत. जर मजूर जास्त असतील तर काय होणार आहे, कामाचे तास कमी लागणार आहेत. आणि जर मजुरांची संख्या कमी झाली तर त्या कामासाठी लागणारा वेळ जो आहे किंवा लागणारे जे तास आहेत ते काय आहेत, तर वाढणार आहेत. मग आता हे काय होणार आहे या ठिकाणी, तर मजुरांची संख्या आणि भिंत बांधायला लागणारे तास ह्यांचा गुणाकार काय होणार आहे, तर स्थिर आहे. लक्षात आलं? या दोन्हींचा गुणाकार काय आहे तर स्थिर आहे. मग या ठिकाणी काय करावं लागणार आहे तर आपल्याला एक्स म्हणजे समजा आता 15 मजुरांना 8 तास लागतात तर 12 मजुरांना किती तास लागतात? तर 12 मजुरांना काय करायचं, सुरुवातीला आपण एक्स तास लागतात असे मानायचं आहे. 12 मजुरांना एक्स तास लागतील असे मानू. बघा या ठिकाणी आता काय करायचंय, 12 मजुरांना एक्स तास लागतील तर 15 मजुरांना काय दिलेलं आहे तर 8 तास लागतील असं दिलेलं आहे. बघा 15 मजुरांना किती वेळ लागतोय तर 8 तास लागतोय. 15 गुणिले 8 बरोबर त्याच ठिकाणी काय येणार आहे तर 12 गुणिले एक्स अशा पद्धतीने येणार आहे. या ठिकाणी काय केलं आपण, 12 मजुरांना एक्स तास लागतील असं मानलेलं आहे. म्हणजेच 12 गुणिले एक्स बरोबर 15 मजुरांना किती तास लागतायत, 8 तास लागतायत. 15 गुणिले 8. या ठिकाणी बघा काय करायचंय, 12 गुणिले एक्स किती झाले, 12x बरोबर 15 गुणिले 8 एक्स बरोबर. आता एक्स ची किंमत आपल्याला काढायची आहे. या ठिकाणी काय करायचं, हे 12 आहे ते या ठिकाणी बरोबर चिन्हाच्या या बाजूला आणायचं, ते भागाकारामध्ये येणार. 15 गुणिले 8 भागिले 12 एक्स बरोबर. बघा या ठिकाणी कितीनं भाग जातोय बघा, 4 त्रिकोण 12, 4 दुने 8, 3 एके 3, 3 पाचे 15. म्हणजे या ठिकाणी उत्तर आपलं इतर राहिलेत कोणत्या संख्या तर 5 गुणिले 2 एक्स बरोबर 5 दुने 10. म्हणजे 12 मजुरांना किती तास लागतील तर 10 तास एवढे लागतील. 12 मजुरांना 10 तास लागतील. बघा अशा पद्धतीनं ही उदाहरणे सोडवायची आहेत.
saravsanch 38 मधील पहिलं उदाहरण पहा. एका शेताची खुरपणी करण्यास 5 मजुरांना 12 दिवस लागतात, तर 6 मजुरांना किती दिवस लागतील आणि 15 मजुरांना किती दिवस लागतील? आता पहिल्यांदा काय करायचं, एक एक स्टेप सोडवायची. आता बघा सुरुवातीला काय दिलेलं आहे तर 5 मजूर दिलेत आणि दिवस किती दिलेत, 12 दिवस दिलेत. आता या ठिकाणी 6 मजुरांना किती दिवस लागतील असं विचारलेलं आहे, तर काय करायचं, 6 मजुरांना x दिवस लागतील असं मानायचं. बघा 5 मजूर दिवस किती लागतायत, 12 दिवस, तर 6 मजुरांना x दिवस. बघा 5 मजुरांना 12 दिवस लागते तर 6 मजुरांना किती लागतील, x मानायचं आपण. आता या ठिकाणी बघा काय करायचं, 6 गुणिले x बरोबर 5 गुणिले 12. 6 गुणिले x किती झाले, 6x बरोबर 5 गुणिले 12. डायरेक्ट तुम्ही केलं तरी सुद्धा चालेल, ह्याचा गुणाकार करून जरी मांडला तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. इथं 12 पंचे 60 डायरेक्ट तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल. आता x ची किंमत काढायची आपल्याला, बरोबर. मग x आहे असे घ्यायचे, 5 गुणिले 12 छेद 6. या ठिकाणी गुणाकारामध्ये आहे, बरोबर चिन्हाच्या या बाजूला आल्यानंतर काय होणार आहे, भागाकारामध्ये जाणार आहे. आता या ठिकाणी भाग घालवायचा आहे आपल्याला. बघा 6 एके 6, 6 दुने 12, इथं उरलेत किती बघा 5 गुणिले 2, x बरोबर 5 गुणिले 2, x बरोबर 5 दुने 10, म्हणजेच 6 मजुरांना किती दिवस लागणार आहेत तर 10 दिवस लागणार आहेत. 6 मजुरांना 10 दिवस लागतील. बघा या ठिकाणी हे लक्षात आलं. आता आपलं झालं पहिलं, हे 6 मजुरांचं झालं, बरोबर. 6 मजुरांना किती दिवस लागणार आहेत तर 10 दिवस लागणार आहेत. आता 15 मजुरांना किती दिवस लागतील ते काढायचं आहे. या ठिकाणी 5 मजुरांना 12 दिवस लागतायत, बरोबर. तर आता 15 मजुरांना x दिवस लागतील.
असे मानू. बघा, आता काय करायचं? 15 गुणिले 15 गुणिले एक्स बरोबर 5 गुणिले 12. 15 एक्स बरोबर 5 गुणिले 12. ह्या दोन्हींचा गुणाकार केला आपण, 15 एक्स आले. एक्स बरोबर 5 गुणिले 12 छेद 15. आता या ठिकाणी बघा, 15ने या दोन्हींना भाग घालवायचा आहे. भाग जातोय का बघा, 3 5 15, 3 चोक 12, 5 एके 5, 5 एके 5, म्हणजे इथं उरलं फक्त किती? एक्स बरोबर 4 उरलेला आहे. आता या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट सुद्धा करू शकता, मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं. बघा, इथं किती आहे? 12 पंचे 60. या ठिकाणी आपण केला का 15 एक्स, 15 गुणिले एक्स किती झाले? 15 एक्स. या ठिकाणी तुम्ही 5 गुणिले 12, 12 पंचे 60. या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवते. बघा, 15 एक्स बरोबर 60, एक्स बरोबर 60 भागिले 15, 15 एके 15, 15 चोक 60, एक्स बरोबर 4. उत्तर किती येतंय? 4 येते. डायरेक्ट केलं तरी सुद्धा चालतंय किंवा तुम्ही या स्टेपनं केलं तरी सुद्धा चालतंय, काही प्रॉब्लेम येत नाही. उत्तर आपलं सेमच येते, फक्त हे भाग घालवण्यासाठी हे सोपं जातंय तुम्हाला. इथं डायरेक्ट जर भाग मोठ्या संख्यांना भाग घालवता येत नसेल तर. आता बघा, या ठिकाणी काय झालं आपलं? एक्स बरोबर 4 आलं, बरोबर. म्हणजेच 15 मजुरांना किती दिवस लागणार आहेत? तर 15 मजुरांना 4 दिवस लागतील. मजुरांची संख्या वाढली तर लागणारे दिवस काय आहेत? तर कमी लागतायत. मजुरांची संख्या कमी झाली तर लागणारे दिवस हे काय होत आहेत? तर वाढणार आहेत. बघा, अशा पद्धतीने आपण हे उदाहरण सोडवू शकतो. दुसरं उदाहरण पहा. मोहनरावांनी रोज 40 पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर पुस्तक 10 दिवसात वाचून पूर्ण होते. तर तेच पुस्तक 8 दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावीत किंवा वाचावी लागतील? बघा, जर 40 पानं रोज वाचली तर ते पुस्तक पूर्ण किती दिवसात होतंय? 10 दिवसात होतंय पूर्ण. तर 8 दिवसात पूर्ण करायचं असलं तर किती पाने वाचावी लागतील? अशा पद्धतीचा इथं प्रश्न विचारलेला आहे. तर काय करायचं बघा, 40 पाने वाचल्यानंतर 10 दिवसात पूर्ण होते पुस्तक वाचून. जर 8 दिवसात पूर्ण करायचं असलं तर 8 दिवसात जर पुस्तक ते वाचून पूर्ण करायचे असेल तर किती पानं वाचावी लागतील? तर एक्स मानायचे. आपण काय करायचं, एक्स पाने जर वाचली तर 8 दिवसात ते पुस्तक वाचून पूर्ण होईल. तर बघा कशा पद्धतीने सोडवायचं. एक्स गुणिले 8 बरोबर 40 गुणिले 10. एक्स बरोबर 40 गुणिले 10 छेद 8. या ठिकाणी इकडे मी डायरेक्ट केलेला आहे. एक्स गुणिले 8 काय येणार आहे? 8 एक्सच येणार आहे. उलट गुणाकार केला तरी सुद्धा. मग एक्स ची किंमत काढायची आहे. इकडे गुणाकारामध्ये बरोबर चिन्हाच्या या बाजूला आल्यानंतर काय होणार आहे? भागाकारामध्ये जाणार. आता याला काय करायचंय आपल्याला? भाग घालवायचा आहे. बघा, बे चोक 8, बे पंचे 10. आता इथं 4 एके 4, 4 10 40. एक्स बरोबर 10 गुणिले 5. या ठिकाणी किती आहे? 10 आणि 5 उरलेला आहे. तर या दोन्हींचा गुणाकार होणार. एक्स बरोबर 10 गुणिले 5 म्हणजेच एक्स बरोबर 10 पाचा 50. तर मोहनरावांना जर 8 दिवसात पुस्तक ते वाचून पूर्ण करायचं असेल तर रोज 50 पाने वाचावी लागतील. 8 दिवसात पुस्तक वाचून पूर्ण करण्यास दररोज 50 पाने वाचावी लागतील. बघा या ठिकाणी काय केलं लक्षात आलं का बघा तुमच्या. जर 40 पानं वाचली तर 10 दिवसात ते पुस्तक वाचून पूर्ण होतंय. तर 8 दिवसातच पूर्ण करायचं असेल तर किती पानं रोज वाचली पाहिजेत? तर आपण एक्स मानले, बरोबर. एक्स पानं वाचल्यानंतर काय होणार आहे? तर 8 दिवसात ते पुस्तक वाचून पूर्ण होणार आहे. आता या ठिकाणी काय करायचं, एक्स गुणिले 8 बरोबर 40 गुणिले 10. मग एक्स ची किंमत आपल्याला काढायची. मग इथं काय झालेलं आहे तर या ठिकाणी 8 गुणाकारामध्ये बरोबर चिन्हाच्या या बाजूला आल्यानंतर काय होणार आहे? भागाकारामध्ये जाणार आहे. म्हणजे बे चोक 8, बे पंचे 10, 4 एके 4, 4 10 40. इथं उरलं किती? 10 गुणिले 5, 10 पाचा 50. म्हणजे 8 दिवसात जर पुस्तक वाचून त्यांना पूर्ण करायचं असेल तर रोज 50 पानं हे वाचावी लागतील. बघा हे उदाहरण तुमच्या लक्षात आलं असेल.
उदाहरण नंबर 3, मेरीचा सायकल चालवण्याचा वेग ताशी 6 किलोमीटर आहे. ती 12 किलोमीटर अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे. तिला किती वेळ लागेल? तिच्या सायकलचा वेग जर ताशी 4 किलोमीटर असेल झाला तर तिला किती वेळ लागेल? बघा, मेरीचा सायकल चालवण्याचा वेग एका तासाला ती 6 किलोमीटर एवढी जात्या, तर तिची मावशी किती किलोमीटर अंतरावर आहे? 12 किलोमीटर अंतरावर. तर तिथं पोहोचण्यासाठी तिला किती वेळ लागेल? आणि जर तिचा सायकल चालवण्याचा वेग एका तासाला जर 4 किलोमीटर एवढा झाला, म्हणजे ती एका तासात 4 किलोमीटर अंतर एवढं पार करू शकते, एवढा झाला तर तिला किती वेळ लागेल असं सांगितलेलं विचारलेलं आहे. पहा, हे उदाहरण कशा पद्धतीने सोडवायचं बघा. आता या ठिकाणी काय करायचंय बघा, वेग आपल्याला दिलेला आहे, बरोबर का? तिचा वेग दिलेला आहे, वेळ दिलेला आहे, हा तर अंतर, आता अंतर दिलेलं आहे तर वेळ काढायची आहे आपल्याला. बघा, या ठिकाणी काय करायचं आहे बघा, वेग गुणिले वेळ बरोबर अंतर, अशा पद्धतीनं काढायचं आहे. तर आता इथं काय विचारलंय बघा, तर 6 किलोमीटर आहे, बरोबर का? तिचा तासी वेग किती आहे तर 6 किलोमीटर आहे, तर 12 किलोमीटर अंतर जाण्यासाठी तिला किती वेळ लागेल? तर काय करायचं, एक्स एवढा वेळ लागेल असं समजायचं आहे. बघा, या ठिकाणी आता आपल्याला काय दिलेलं आहे, वेग दिलेला आहे, बरोबर का? एका तासाला ती किती किलोमीटर जातीये तर 6 किलोमीटर, बरोबर का? वेग दिलेला आहे किती, 6 किलोमीटर एवढं जाते. वेळ दिलाय का, किती वेळात जाईल ते दिलेलं नाही, एक्स. आणि किती अंतर तिला जायचं आहे पुढं, तर 12 किलोमीटर अंतर एवढं जायचं आहे. एका तासाला ती 6 किलोमीटर जाते, बरोबर, पण तिला 12 किलोमीटर अंतर जायचंय तर किती वेळ लागेल असं विचारलेलं आहे. बघा, या ठिकाणी काय करायचं आहे, वेग तिचा एका तासाला किती आहे, 6, वेग किती आहे तर एका तासाला 6 किलोमीटर आहे. तर आता तिला 12 किलोमीटर जायचंय अंतर, तर वेळ किती आहे ते काढायचं आहे, वेळ आपल्याला माहीत नाही. तर या ठिकाणी काय करायचं बघा, एक्स बरोबर 12/6 या ठिकाणी गुणाकारामध्ये बरोबर चिन्हाच्या या ठिकाणी आल्या, इकडे आल्यानंतर काय होणार, भागाकार होणार. 6 एके 6, 6 दुने 12, म्हणजेच उत्तर आपलं किती आलेलं आहे तर 2. लक्षात आलं, 2 तास.
मेरीला तिच्या मावशीच्या घरी जाण्यासाठी, मावशीचं घर तिचं किती अंतरावरती आहे? 12 किलोमीटर अंतरावरती आहे. तर तिच्या घरी जाण्यासाठी किती वेळ लागणार आहे? तर 2 तास एवढा वेळ लागणार आहे. आता या ठिकाणी बघा, दुसरं बघा, आता या ठिकाणी आपल्याला वेग दिलेला आहे, बरोबर का? 4 तास, एका तासाला ती 4 किलोमीटर एवढं जात्या, तर तिला तिच्या मावशीच्या घरी पोहोचण्यासाठी किती वेळ लागेल हे विचारलेलं आहे. बघा, 4 गुणिले एक्स बरोबर 12. एका तासाला ती 4 किलोमीटर एवढं जात्या, बरोबर का? तिच्या मावशीचं अंतर घर किती अंतरावरती आहे? 12 किलोमीटर वरती आहे. तर तिला वेळ किती लागेल, पोहोचण्यासाठी वेळ किती लागेल? बघा, एक्स बरोबर 12/4. या ठिकाणून काय झालं, बरोबर चिन्हाच्या या बाजूला आल्यामुळे काय झालं तर भागाकारामध्ये गेलं. 4 एके 4, 4 त्रिकोण 12, एक्स बरोबर 3, म्हणजे 3 तास एवढा वेळ लागणार आहे मेरीला तिच्या मावशीच्या घरी जाण्यासाठी. जर तिचा एका तासाला वेग, ती एका तासाला जर 6 किलोमीटर अंतर पार करत असेल तर तिच्या मावशीच्या घरी जाण्यासाठी तिला 2 तास एवढा वेळ लागणार आहे. आणि जर तिनं स्पीड कमी केलं, एका तासाला जर ती 4 किलोमीटर एवढा अंतर पार करू शकत असेल तर तिच्या मावशीच्या घरी पोहोचण्यासाठी मेरीला किती वेळ लागणार आहे? तर 3 तास एवढा वेळ लागणार आहे. 4 नंबरचं उदाहरण पहा. एका शासकीय गोदामातील धान्यसाठा 4000 माणसांना 30 दिवस पुरतो, तर तो धान्यसाठा 6000 माणसांना किती दिवस पुरेल? बघा, 4000 माणसे, बरोबर? 4000 माणसांना किती दिवस पुरतोय? 4000 माणसांना किती दिवस पुरतोय? 30 दिवस, बरोबर? 30 दिवस. तर तोच धान्य साठा 6000 माणसांना, 6000 माणसांना किती दिवस पुरेल? तर एक्स दिवस पुरेल असं मानायचं आपण, बरोबर? एक्स दिवस. 4000 माणसांना 30 दिवस दिलेला आहे, तर तोच धान्य साठा आहे. 6000 माणसांना किती दिवस पुरेल? तर आपण काय केलं, एक्स दिवस पुरेल असं मानलं. आता या ठिकाणी बघा, 6000 गुणिले एक्स बरोबर 4000 गुणिले 30. आता एक्स बरोबर 4000 गुणिले 30 भागिले 6000.
आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला भाग घालवायचा आहे. पहिल्यांदा काय करायचं, शून्य सगळे घालवून घ्यायचे. हा एक शून्याला हा एक शून्य गेला, ह्या एक शून्याला हा एक शून्य गेला, हा शून्य हा शून्य गेला. बघा शून्याला शून्य सगळे कट केले आपण. आता उरलं काय, इथं 40 गुणिले 3 आणि इथं 6 उरले. तर डायरेक्ट तुम्ही केलं तरी चालते. 40 गुणिले 3, 4 त्रिकोण किती येणार 12, 120 भागिले 6 केलं तरी सुद्धा चालेल किंवा स्टेप बाय स्टेप केलं तरी सुद्धा चालेल. बघा या ठिकाणी भाग कुठला जातोय बघा, बे त्रिक 6, बरोबर, बे त्रिक 6 आणि बे दुने 4. आता या ठिकाणी 3 एके 3, 3 एके 3, म्हणजे या ठिकाणी फक्त उरले किती तर 20. एक्स बरोबर हा एक शून्य उरलाय आपला, इथं लिहिते वरती, आणि हा एक उरलेला शून्य, म्हणजे एक्स बरोबर 20 एवढा उरेल. हाच भागाकार आता मी या ठिकाणी बघा, एक्स बरोबर 4000 गुणिले 30 भागिले 6000. बघा आता हाच भागाकार आपण कशा पद्धतीने घालवू शकतो बघा, हे 1 2 3 1 2 3 शून्य गेले, इथं उरलं काय फक्त आता 4 त्रिकोण 12 आणि हा एक शून्य, गुणाकार करायचा 4 त्रिकोण 12 आणि हा एक शून्य, 120 भागिले 6, तर इथं 6 एके 6, 6 दुने 12, म्हणजे हे 20 उरले, एक्स बरोबर 20. दोन्ही पद्धतीनं तुम्ही सोडवू शकता. हे जर असं किचकट वाटलं तुम्हाला, अवघड वाटलं तर या पद्धतीनं तुम्ही सोडवू शकता. ह्या दोन्ही पद्धतीनं तुम्ही कोणती तुम्हाला पद्धत सोपी वाटेल भाग घालवण्यासाठी त्या पद्धतीनं तुम्ही सोडवू शकता. म्हणजे 6000 माणसांना किती दिवस तो धान्य साठा पुरणार आहे तर 20 दिवस एवढा पुरणार आहे. बघा 6000 माणसांना 20 दिवस धान्य साठा पुरेल, धान्य साठा पुरेल. पहा, saravsanch 38 मधील उदाहरणे तुमच्या लक्षात आली असतील. या पद्धतीचेच तुम्हाला अजून नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील, पुढील सराव संच सोडवलेले जर पाहिजे असतील तर आपल्या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.